नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया soyabinचे बाजारभाव दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसचे. लासलगाव विंचूर कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त अडतीसशे एक, सरासरी सदतीसशे एकतीस. औरंगाबाद कमीत कमी छत्तीसशे पंचवीस, जास्तीत जास्त छत्तीसशे पंचवीस, सरासरी छत्तीसशे पंचवीस. चंद्रपूर कमीत कमी छत्तीसशे, जास्तीत जास्त छत्तीसशे पंच्याण्णव, सरासरी छत्तीसशे ऐंशी. उदगीर कमीत कमी सदतीसशे दहा, जास्तीत जास्त सदतीसशे पन्नास, सरासरी सदतीसशे तीस. तेल्हारा कमीत कमी चौतीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त छत्तीसशे, सरासरी पस्तीसशे पन्नास. दर्यापूर कमीत कमी पस्तीसशे सत्तर, जास्तीत जास्त छत्तीसशे नव्वद, सरासरी छत्तीसशे पंचेचाळीस. केज कमीत कमी सदतीसशे, जास्तीत जास्त सदतीसशे एकतीस, सरासरी सदतीसशे एकतीस. औरत शहाजानी कमीत कमी छत्तीसशे साठ, जास्तीत जास्त छत्तीसशे एक्क्याऐंशी, सरासरी छत्तीसशे सत्तर. कळंब उस्मानाबाद कमीत कमी सदतीसशे, जास्तीत जास्त सदतीसशे शहात्तर, सरासरी सदतीसशे एक्केचाळीस. सेनगाव कमीत कमी छत्तीसशे, जास्तीत जास्त सदतीसशे, सरासरी छत्तीसशे पंच्याहत्तर. नांदुरा कमीत कमी तेहतीसशे, जास्तीत जास्त सदतीसशे, सरासरी सदतीसशे. उमरखेड कमीत कमी छत्तीसशे, जास्तीत जास्त सदतीसशे, सरासरी छत्तीसशे पन्नास. बाबुळगाव कमीत कमी चौतीसशे एक, जास्तीत जास्त सदतीसशे एकोणसत्तर, सरासरी छत्तीसशे एक. सिंधी सेलू कमीत कमी एकतीसशे, जास्तीत जास्त सदतीसशे एकवीस, सरासरी पस्तीसशे दहा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.